मित्रांनो, उत्तर प्रदेशमधील वाद काही थांबायचं नाव घेत नाही. यादव, ब्राह्मण, दलित, भीम आर्मी, सवर्ण आर्मी अशा विविध अंगाने उत्तर प्रदेश पार पूर्णपणे रणकंदन उत्तर प्रदेशमध्ये माजलेलं आहे आणि याच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये सुद्धा होत आहेत. अरे, एकीकडे आपण म्हणतो की जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई, आपण सगळे हिंदू जर भाऊ भाऊ आहोत, किंवा भारतीय जनता पार्टीचा जो नारा आहे बटेंगे तो कटेंगे, मग अशा परिस्थितीमध्ये किंवा ज्यावेळेस आतंकवाद्यांनी पहलगाम येथे हमला केला त्यावेळेस जात विचारली नाही, तुम्ही कोणत्या जातीचे आहात, तुम्ही यादव आहात, तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्ही मराठा आहात, तुम्ही तेलुगू आहात, तुम्ही केरळी आहात, तुम्ही कोण आहात, कोणत्या राज्याचे आहात हे विचारलं नाही, तुमचा धर्म कोणता आहे ते विचारलं. आणि असं असताना एकीकडे लक्षात ठेवा, एकीकडे धर्म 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 करून हिंदू धर्मियांचं मतदान स्वतःकडे घ्यायचं आणि एकदा का मतदान घेतलं की नंतर याच हिंदूंना परत आपल्या स्वार्थासाठी, आपल्या वर्चस्वासाठी परत जातीमध्ये डिव्हाइड करायचं. आज महाराष्ट्रामध्ये हिंदूंना जातीमध्ये डिव्हाइड कोणी केलेलं आहे? सदावर्तेला सपोर्ट करणारा कोण आहे? हाकेला सपोर्ट करणारा किंवा बळ देणारा कोण आहे? महाराष्ट्रामध्ये जातीय विद्वेष पसरवणारा कोण आहे? जे लोक बटेंगे कटेंगे म्हणतात, जे लोक हिंदू हिंदुत्वाच्या बाता मारतात, तेच लोक हिंदूंना जाती जातीमध्ये विभागण्याचं काम करत आहेत. मग अशाने हिंदू कसा एक होईल हे सांगा. मुळात यांना हिंदूंना एक करायचं नाही, परंतु आमच्या हिंदूंना हे कळायला मार्ग नाही. जसं उदाहरण द्यायचं म्हटलं तर मागच्या वेळेस पंडित मिश्रा ज्यावेळेस बीडमध्ये आला होता त्याच्यावर मी भाष्य करताना काही व्हिडिओ बनवले, त्यावेळेस मला काही जणांच्या अशा कॉमेंट आल्या की पंडित मिश्रामुळे पंडित मिश्रामुळे हिंदू एक होत आहे, आम्हाला तो काय भोंदूगिरी करतो, काय करतो, किती पैसा घेतो याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु आपला हिंदू एक येत आहे. अरे बाबा, कशाचा हिंदू एक येत आहे? ज्या बीडमध्ये कथा झाली त्याच बीडमध्ये आज जातीवरून काय रणकंदन माजलेलं आहे, जातीवरून समाज डिव्हाइड झालेला आहे. आणि कशाचे? आणि ह्या दोन्ही जातीचे लोक तिथं हिंदू म्हणून एकत्र आले होते, मग ती हिंदू एकता त्या कथेचा प्रभाव म्हणून पुढे का टिकली नाही? आरोपीकडे जात म्हणून पाहिलं जातं. लक्षात ठेवा, एखादा आरोपी त्याच्या विरोधात जर बोलायचं म्हटलं तर अगोदर त्याची जात पाहिली जाते, मग ठरवलं जातं त्याच्या विरोधामध्ये बोलायचं की नाही बोलायचं. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही कितीही कथा करा, कीर्तन करा, काय करायचं ते करा, परंतु तुम्ही कदापिही हिंदूंना एक करू शकत नाहीत. आता तुम्ही काही जणांना प्रश्न पडला असेल की तुम्ही हिंदूंना एक का करू शकत नाहीत?
कारण हिंदूंचं नेतृत्व करणारे जे कोण आहेत किंवा जे लोक अशा बाता मारतात की आम्हाला हिंदूंना एक करायचं आहे, मुळात मुळात त्यांच्या मनामध्येच भेद भरलेला आहे, त्यांच्या मनामध्येच जातीचं वर्चस्व भरलेलं आहे. स्वतःच्या जातीचं वर्चस्व कसं राहील यासाठी ते चोवीस तास प्रयत्न करत असतात. फक्त पोटामध्ये एक आणि ओठामध्ये एक अशी त्यांची कृती आहे. या लोकांना हिंदूंशी काही देणं घेणं नाही, या लोकांना हिंदूंना एक करायचं नाही. भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाला हिंदूंना एक करणं सहज शक्य आहे. आज एक हाती सत्ता आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत, एवढं प्रचंड बहुमत आहे. एवढं प्रचंड बहुमत असताना हिंदूंना एक करणं काही अवघड आहे का? अजिबात नाही. परंतु यांना फक्त स्वतःच्या जातीचं वर्चस्व निर्माण करायचं आहे. आता उघडपणे तुम्ही यादवांच्या कथेच्या निमित्ताने उत्तर प्रदेशमध्ये उघडपणे चर्चा सुरू आहे. अगदी काशीतील ज्याला एक संत म्हणतो आपण, हे कशाचे संत पण तिथं म्हणतात संत, तर हे काशीचे संत लोक उघडपणे मनुस्मृतीचं समर्थन करतात, उघडपणे सांगतात की कथा करण्याचा अधिकार फक्त टिपिकल लोकांना आहे, ठराविक लोकांना आहे. आणि हे मनुस्मृतीचं किंवा वेगवेगळ्या धर्मग्रंथाचं उदाहरण देऊन सांगतात. मग अशामध्ये म्हणजे स्वतःच्या जातीचं वर्चस्व या लोकांना आजही सोडवत नाही आणि ही मानसिकता प्रबळ होताना दिसत आहे, ही मानसिकता वाढताना दिसत आहे. हिंदूंचं शोषण केलं जात आहे. अरे तुम्हाला कथा करायची, कथा करा, लक्षात ठेवा, तुम्हाला कथा करा, भगवंताची कथा झाली पाहिजे, श्रवण केली पाहिजे. परंतु त्या कथेचे जर तुम्ही पन्नास लाख, दहा लाख, वीस लाख घेत असाल तर हे पाप कुठं फेडणार आहात? हे मातृगमनाचं पाप आहे, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे एकीकडे कथेच्या बदल्यामध्ये पैसे घेणं देणं हे नरकाला जाणारं, अधोगतीला जाणारं पाप आहे आणि हे सांगणारे हिंदूंचेच धर्मग्रंथ आहेत. असं असताना जर तुम्ही धर्मग्रंथातील आदेशाचं पालन फक्त स्वतःच्या सोयीने करायचं, आपल्याला पाहिजे तेवढ्याच पद्धतीने करायचं, ज्या टिपिकल लोकांना कथा करण्याचा अधिकार आहे त्याच्यासाठी सुद्धा काय नियम आहेत? तो त्रिकाल संध्या करतो का? तो अजून त्याच्याविषयी अनेक त्याचं आचरण सुद्धा आहे का? त्याच्या घरातले कोणीही नोकरीला नसायला हवेत, त्याच्या घरातले हे सगळ्या मोठमोठ्या नोकरीच्या पदावर सगळं वेगवेगळं काम करतात, परंतु म्हणजे नियम फक्त कशा पद्धतीने मुरडून तोडून वापरायचे अशा पद्धतीची मानसिकता या लोकांची बनलेली आहे. म्हणजे फक्त हिंदूंचा वापर, त्या काळात ही हिंदूवर अन्याय करण्यात आला. मग अन्याय केवळ एका जातीने केला नाही, लक्षात ठेवा.
जेवढ्या प्रबळ जाती आहेत, अनेक आहेत, तेवढ्या तेवढ्या प्रबळ जातींनी आपल्यापेक्षा खालच्या जातींच्या लोकांवर अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे काही लोक एका जातीला जर टार्गेट करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. गावगाड्यामध्ये ज्या स्पृश्य जाती होत्या, ज्या बहुसंख्याक जाती होत्या, त्या जातींनी खालच्या जातीच्या लोकांवर अन्याय केलेला आहे, हे सुद्धा सर्वांनी मान्य केलं पाहिजे. आता आज जरी ती व्यवस्था नसली, आज संविधान असलं, मग संविधान हे मनुस्मृतीला गाढून उभा राहिलेलं आहे. म्हणजे मनुस्मृतीला गाढून जाळून संविधान जे उभा राहिलं ते संविधान आज संपूर्ण देशवासियांना प्रिय असायला हवं. ते संविधान शंकराचार्याला प्रिय असायला हवं. ॲक्च्युली तो शंकराचार्य फक्त एका वर्गाचा, एका वर्णाचा आहे. हिंदूंचा आणि शंकराचार्याचा कसलाही काडी मात्र संबंध नाही. परंतु जरी संबंध नसला तरी सुद्धा त्याने संविधानाचं पालन केलं पाहिजे. वरवर वरवर असं म्हणतो की हम हम संविधान को मानते हैं, कहा से मानते हो तुम भाई. जे लोक मनुस्मृतीचे उदाहरणं देतात, मनुस्मृतीमध्ये सुद्धा चांगले श्लोक आहेत ते वाचा. अरे मनुस्मृतीमधील चांगला श्लोक म्हणजे काय, उदाहरण देऊ का? मनुस्मृतीमधील चांगला श्लोक म्हणजे गोकाडीमध्ये पडलेला शेंगदाणा आहे. एखादा शेंगदाणा हागणदारीला जर तुम्हाला सापडला गोकाडीमध्ये पडलेला तर तो चांगला आहे, शेंगदाणा आहे म्हणून तो खाणार का? अशा पद्धतीची ही मनुस्मृती आहे, जो सगळ्यात विकृत धर्मग्रंथ आहे. ॲक्च्युली त्याला धर्मग्रंथ म्हणणं सुद्धा हा धर्माचा अपमान आहे. ही एक विकृती आहे, ही धर्माला आलेली ग्लानी आहे. जे भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, ग्लानी हा शब्द त्यांनी वापरला, तर ती धर्माला आलेली ग्लानी म्हणजे मनुस्मृती आहे. आणि याचं समर्थन करणाऱ्यांची संख्या सध्या या देशामध्ये वाढत आहे. म्हणजे या लोकांना, सर्वसामान्य हिंदूंना कदापिही एक करायचं नाही, हिंदूंमध्ये डिव्हायडेशन करायचं आहे, हिंदूंचा वापर केवळ मतासाठी करायचा आहे. यांना हिंदूंचे हक्क आणि अधिकार अबाधित ठेवायचे नाहीत, राखायचे नाहीत, किंवा त्यांचं कल्याण व्हावं, त्यांची बुद्धी प्रबुद्ध व्हावी, ज्ञानवंत व्हावेत, हिंदू प्रज्ञावंत व्हावेत असं या लोकांना अजिबात वाटत नाही. या लोकांनी, हिंदूंनी फक्त या भोंदू बाबा भोंदू बाबांच्या मागं लागलं पाहिजे. जसं पुण्यामध्ये आता घटना घडली, कोणतो बाबा समलिंगी वगैरे, अशा लोकांच्या बळी पडले पाहिजेत. चोवीस तास हे भोंदूगिरीमध्ये, अंधश्रद्धेमध्ये, कर्मकांडामध्ये खिचपत अडकलेले पाहिजेत. जातीमध्ये एकमेकांच्या जातीसोबत यांनी लढाई केली पाहिजे आणि या जातीच्या लोकांना आपण उचलून घेऊ आणि परत हिंदू हिंदू म्हणून मतदान प्राप्त करू, अशा पद्धतीचं राजकारण देशामध्ये सुरू आहे.
जे हिंदू धर्माला सर्वसामान्य हिंदूंसाठी घातक आहे. याचा विचार जे लोक अस्सल छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मानतात अशा लोकांसाठी हे महत्त्वपूर्ण सांगणं आहे. यांनी यावर विचार करावा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.